मनपा निवडणुकीसाठी मनसेची रणनीती. मनसेच्या बैठकीत पक्ष बांधणीवर चर्चा, विविध मुद्द्यांवरही विचार मंथन. ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही, केंद्रीय निवडणूक आयोगाने विरोधकांचा दावा खोडला. दिल्ली विधानसभेसाठी 5 फेब्रुवारीला मतदान. मी राजीनामा दिलेला नाही, राजीनाम्याच्या चर्चांवर मुंडेंचा पूर्णविराम. काल मुंडेंनी घेतली होती अजित पवारांची भेट. संतोष देशमुखांचं कुटुंब मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. रात्री 8:30 वाजता भेट, हत्येच्या तपासाचा तपशील जाणून घेणार. Ajit Pawar हे ऍक्सिडेंटल नेते, धनंजय मुंडेंबाबतच्या भूमिकेवरून संजय राऊतांची टीका. बीडमधलं पोलीस खातं बरखास्त करण्याचीही मागणी. देशमुखांना न्याय देण्यासाठी सर्वपक्षीयांचा रास्ता रोको. लातूर अंबाजोगाई महामार्गावरील वाहतुकीवर परिणाम. स्टारबक्स कॅफेचं नाव मराठीत लिहा, ठाकरे गटाची स्टारबक्सकडे मागणी. चर्चगेटमध्ये स्टारबक्सच्या नावाच्या बोर्डाला फासलं काळं. HMPVचा महाराष्ट्रातही शिरकाव. नागपुरात 2 मुलांना लागण, दोन्ही रुग्ण आजारातून बरे झाल्याची माहिती.